नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कांद्री परिसरातील वाईन शॉप बियर बारजवळ महामार्गावर उभ्या असलेल्या कारचे भरदिवसा कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी काच फोडून सीटवरील दोन बॅग चोरून एक लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून पसार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आल्यानं परिसरामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळी अकरा वाजता दरम्यान तनुष चंद्रशेखर कांबळे यांच्या कंपनीचे रिजनल मॅनेजर राहुल सिंग मानसिंग हजेरी हे रेनॉल्ट किगर कार क्रमांक एम एच सव्वीस बी एक्स एकाहत्तर सदुसष्ट कारने दोघेही रामटेक येथे जाण्यास निघाले. काम आटपून दुपारी दोन वाजता नेहा ट्रेडर्स रामटेक येथे गेले व सिमेंट सेल्सबाबत चर्चा करून नागपूर जाण्यास निघत असताना नेहा ट्रेडर्सचे मालक राजेश चौकसे यांनी सिमेंट बिलाचे एक लाख रुपये डिस्ट्रीब्युटरला देण्यासाठी तनुष जवळ दिले व ते पैसे तनुषने कॉलेज बॅगमध्ये कारच्या मागच्या सीटवर लॅपटॉप बॅगच्या बाजूला ठेवून दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी दोघेही नागपूरला जाण्यास निघाले. कांद्री कन्हान येथे नाश्ता करायचा असल्यानं राष्ट्रीय महामार्गावरील वाईन शॉप बियर बारजवळ रोडच्या कडेला गाडी उभी व लॉक करून दोघेही रोडच्या पलीकडे ओम रेस्टॉरंट येथे नाश्ता करायला गेले. दोघेही नाश्ता करून पंधरा मिनिटांनी कारजवळ आले तेव्हा कारच्या समोरील चक्का पंक्चर झालेला दिसला व मागील डाव्या बाजूचा काच फोडलेला दिसला व कारच्या मागील सीटवर ठेवलेली एक लाख रुपये आणि एव्हिटा कंपनीचा लॅपटॉप या दोन्ही बॅग दिसून आलेल्या नाही. कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी वाहनाच्या समोरील चाक पंक्चर करून व मागील खिडकीचे काच फोडून सीटवरील एक लाख रुपये ठेवलेली बॅग व एव्हेंटा कंपनीचा लॅपटॉप बॅग किंमत बावीस हजार रुपये असा एकूण एक लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून पसार झाल्यानं कन्हान पोलिसांनी तनुष कांबळे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक फौजदार गणेश पाल, सचिन वेळेकर हे करीत असून आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.